नाशिकमधील 100 ते 150 वर्षापूर्वीचे असे एक मंदिर की ज्या मंदिरातील देवीची मूर्ती व मंदिर जीर्ण झाले, पण काही वर्षांनंतर या मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या कामास सुरुवात केली, पण त्यावेळी खूप अडचण आल्या. अशाच अडचणींना सामोरे जात येथील ग्रामस्थांनी या मंदिराचे काम पूर्ण केले. अशाच एका मंदिराची माहिती जाणून घेण्यासाठी आज आपण आलेलो आहोत. नमस्कार मित्रांनो, एक पाऊल मंदिराकडे या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण नाशिकमधील सिद्ध पिंपरी या गावात आलेलो असून येथील यात्रा उत्सवाचे चित्रीकरण आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिले होते. आत्ता आपण येथील Saptashrungi मंदिराचे दर्शन घेऊन येथील इतिहास जाणून घेणार आहोत. हे मंदिर अतिप्राचीन 100 ते 150 वर्षापूर्वीचे या गावाच्या बाहेर असलेली भवानी टेकडीवर अगदी छोटेसे होते. अहिल्याबाई होळकर यांच्या काळातील हे मंदिर होते. हे मंदिर गावाच्या बाहेर असल्याने ते जीर्ण होत चालले होते. ही गोष्ट गावकऱ्यांच्या लक्षात आल्यानंतर येथील गावकऱ्यांनी हे मंदिर गावामध्ये त्या काळी 1957 ते 1958 ह्या दरम्यान छोटेसे बांधण्यात आले. त्यावेळी मूर्ती तीच बसवण्यात आली होती. कालांतराने ही मूर्ती जीर्ण होत चालली असल्यामुळे येथील काही जाणकार व्यक्तींनी ह्या मंदिराचा व मूर्तीचा पुन्हा जीर्णोद्धार करण्याचा निर्णय घेतला. मंदिराचे बांधकाम 2007 ते 2008 साली चालू करून मंदिराचे 2011 मध्ये काम पूर्ण करण्यात आले. या मंदिराचे बांधकाम करताना खूप अडचणी आल्या, परंतु देवीचे सत्व असल्यामुळे त्या अडचणी आपोआप सुटत गेल्या. मंदिराचा जीर्णोद्धार झाला. त्यावेळेस 3 दिवस महापूजा करून महाप्रसाद वाटण्यात आला. ह्या मंदिराचा कळस 51 फुटाचा असून सभामंडप 50 बाय 20 इतका आहे. मंदिराचा गाभारा हा 10 बाय 10चा असून मातेची मूर्ती 5.5 फूट उंच इतकी आहे. मंदिराची अधिक माहिती ही येथील मराठा हिंदू देवस्थान मंडळाचे उपाध्यक्षांकडून जाणून घेऊ.
नमस्कार, मी भानुदास नामदेव ढेकले, मराठा हिंदू देवस्थान ट्रस्ट व्हाईस चेअरमन. संस्थेच्या वतीने आजपर्यंत समाजोपयोगी तसेच मंदिरांची देखभाल, ग्रामदेवता, ग्रामदैवत या मंदिरांची सुसज्ज उभारणी अशी कामं मराठा हिंदू देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून केली जातात. या देवी मंदिराच्या निमित्तानं पहिलं देवी मंदिर हे भवानी टेकडी म्हणजे गावाच्या उत्तरेला होतं. देवीची मूर्ती तिथे भंग करण्यात आली होती, त्याच्यामुळे ती मूर्ती तिथून उचलली आणि या जागेवर प्रथम आमच्या पूर्वजांनी एक छोटेखानी असं मंदिर बांधलं होतं. नंतर काही दिवसांनी या ठिकाणी त्या देवीच्या मूर्तीला थोडेसे मंदिरालाही तडे गेले आणि देवीची मूर्ती थोडी भंग झाल्यासारखी वाटली. तेव्हा गावातल्या ज्येष्ठ सभासदांनी, ज्येष्ठांनी ठरवलं की आपल्याला या मूर्तीचं कुठेतरी एक आपल्याला मूर्तीची एक नवीन मूर्ती बनवून इथे आपल्याला प्रतिष्ठापित करायची आहे. त्यावेळेस त्या दृष्टीनं अनेक मिटिंगा झाल्या. त्या मिटिंगांमध्ये त्याचं स्वरूप कसं असावं, काय मूर्ती कशी असावी हे ठरलं गेलं आणि त्याप्रमाणे त्या दिशेनं पावलं टाकली गेली. ते करीत असताना परत ज्येष्ठांच्या मनामध्ये असा विषय आला की मंदिरही थोडंसं एक बाजूने त्याला तडा गेलेला होता, तर मंदिर आणि मूर्ती दोन्ही आपण बदलू आणि नवीन मंदिर इथे आपल्याला कसं बनवता येईल, बांधता येईल, असं ज्येष्ठांनी आम्हाला त्यावेळेला विचारलं. मग संपूर्ण गावाची एक मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये ठरलं प्रत्येक कुटुंबाकडून यथाशक्ती एक देणगी स्वरूपात काही मदत घ्यायची आणि मंदिराची उभारणी करायची. तर सुरुवातीला एवढा मोठा प्लॅन असा डोक्यामध्ये काही नव्हता. एक चांगलं एक मंदिर छोटेखानीच बनवायचं आणि व्यवस्थित बनवायचं एवढंच होतं. परंतु मंदिराचं काम प्रत्यक्षात सुरू झालं आणि त्यावेळेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद गावकऱ्यांकडून आणि आजूबाजूच्या किंवा अशा काही लोकांकडूनही मिळाला आणि मग ते मंदिराचं काम उभं राहत राहत सुरुवात झाली आणि सुरुवात झाली तर अपेक्षेपेक्षाही एक चांगलं मंदिर या ठिकाणी उभं करता आलं. हे मंदिर काम चालू असताना, उभं करीत असताना अनेकसे अनुभव या ठिकाणी आले होते. बऱ्याच वेळाला असं व्हायचं की काम सुरू असताना निधीची कमतरता पडायची, निधी संपलेला असायचा आणि काम थांबवलं असं वाटायचं. पण कुणीतरी असं दानशूर व्यक्ती आजूबाजूने जात असताना इथं थांबायचं, मंदिराचं काम चालू आहे असं त्यांना दिसायचं आणि त्यांना अशी उपरती व्हायची, अरे आपण या मंदिराला काहीतरी दिलं पाहिजे. मग इथं असलेले ते कारागिराची माणसं आम्हाला फोन करायचे, अहो इथं कोणीतरी पाहुणे आलेले ते विचारतायत, तुम्ही या इकडं. मग आम्ही इकडं आल्यानंतर ते म्हणायचे, व आम्हाला असं वाटतं की आम्हाला काहीतरी देणगी द्यायची. अशा भरपूर देणग्या अज्ञातांनी दिलेल्या आहे. गावातल्या नागरिकांनी तर देणग्या दिल्याच दिल्या, खूप देणग्या दिल्या आणि त्या देणगीमधूनही काही वेळाला काम थांबलं असं जर वाटलं तर प्रत्यक्षात एक एक नागरिकाने चार चार वेळेस देणगी दिलेली आहे. असे ज्येष्ठ 100-150 ज्येष्ठ शेतकरी या गावामधले होते का त्यांनी चार चार वेळेस देणग्या दिलेल्या आहे. आणि या सर्वांच्या एकंदर एकत्रित याच्यामधून हे असं भव्य मंदिराची उभारणी इथे झाली. या मंदिरामध्ये नवस सायाससुद्धा होतात, फेडले जातात. नवरात्रीचा आता प्रचंड मोठा उत्सव इथे झालेला होता. स्वराज्य ग्रुप म्हणून एक इथं तरुण मुलांची एक संघटना आहे, त्यांनी इथं फार विशेष असे कार्यक्रम राबवले 9 दिवस. आणि या ठिकाणी होम मिनिस्टरचा सुद्धा कार्यक्रम या ठिकाणी त्या मंडळाने यावर्षी घेतला होता. त्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला. हजारो स्त्रिया मुली इथे येऊन आणि त्या कार्यक्रमात सहभागी झाल्या होत्या. एकंदरीत संस्थेच्या वतीनं राम मंदिर, मारुती मंदिर, शनी मंदिर, ग्रामदैवत सप्तसिद्ध महाराजांचं देवस्थान अशा ठिकाणी यथाशक्ती कामं केली जातात. इथलं राम मंदिर आमचं 1957-58मध्ये बांधलेलं आहे. अतिशय शिल्पकलेचा उत्तम नमुना. आणि जे मारुती मंदिर आहे ते मारुती मंदिर सर्वसाधारणतः 175 ते 200 वर्षापूर्वीचं आहे. त्याच्यामध्ये त्याचा जुना ढाचा सर्व बदलून संस्थेनं नवीन असा ढाचा टाकलेला आहे. ते सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचं, जसं जपानी मंदिरं असतात पॅगोडा, त्या पॅगोडाच्या टाईप असं ते बनवलेलं आहे. अतिशय सुंदर अशी मंदिरं या गावामध्ये संस्थेच्या वतीनं उभारण्यात आलेली आहे. आमची ग्रामपंचायत ही सुद्धा एक अतिशय प्रगत अशी संस्था आहे. वेळोवेळी ती संस्थेला सहकार्य करीत असते. ग्रामपंचायतीच्या वतीनं उत्तरद्वार आणि दक्षिणद्वार अशा दोन मोठ्या वेशींचाही इथे उद्धार झालेला आहे. अशा त्या वेशीसुद्धा एकदम चांगल्या स्वरूपात बांधलेला आहे. या सर्व गोष्टीमुळे गावाची संस्कृती आणि संस्कार हे एक वेगळ्या उंचीवर गेलेले आहेत. तरुण पिढीसुद्धा सकाळ संध्याकाळ दर्शनाला येणं, या परिसरात रमणं, तास अर्धा तास थांबणं आणि नंतर जास्त त्याच्या कामाला निघून जाणं, असा हा दिनक्रम तरुणांचासुद्धा झालेला आहे. या सर्व चांगल्या गोष्टी करीत असताना आलेले भरपूर अनुभव होते. या मंदिराचे जे देवी मंदिराचे कारागीर होते हे फक्त बांधकाम करायचे, बंगल्यांचे कामं करायचे, त्यांना मंदिराचा असा कुठलाही काही अनुभव नव्हता. परंतु अशा माणसाने ते मंदिर हे साकारलेलं आहे आणि त्याच्यानंतर प्रयत्न करूनही त्यांना असं मंदिर कुठं बनवता आलेलं नाही. असं म्हणण्यापेक्षा त्यांनीच नाकारलं का मला परत माझ्याकडून अशी शिल्पाकृती होणार नाही, त्याच्यामुळं मला कुठेही मंदिर बांधणार नाही, मी एवढं मंदिर बांधलं हेच पुष्कळ झालं, माझ्या हातून ते होणार. अनेकांनी त्यांच्या मुलाखती घेतल्या. या मंदिराचे फोटो बऱ्याचशा गावातल्या नागरिकांनी नेले वेगवेगळ्या गावांना, त्यांनाही हे मंदिर बांधायचं होतं. त्या कारागिराकडे ते येऊन पुष्कळसं त्यांनी इथं सांगितलं की बा तुम्ही जी सांगाल ती तुम्हाला आम्ही मजुरी देतो, मेहनताना देतो तुम्हाला, परंतु तुम्ही असंच मंदिर आमच्याकडे बांधा. त्यांनी हात जोडून सांगितलं की बाबा अशी असं शिल्प माझ्याकडून परत होणार नाही याची माझी मनोदेवता मला सांगते आणि मला दुसरं काम मंदिराचं कुठलंही करायचं नाही. हे एक माझ्या हातून होऊन गेलं, कसं गेलं ते मलाही सांगता येणार नाही. अशी या मंदिराविषयीची आख्यायिका आहे. आणि आज आमचं गाव जिल्ह्यामध्ये एक सुसंस्कृत आणि सभ्यतेचं प्रतीक असणारं असं हे आमचं गाव आहे. आणि या सर्वांना पार्श्वभूमी ही आमच्या सर्व प्रकारच्या मंदिरांची आहे. त्या मंदिरावर देखरेख आणि त्याची व्यवस्था, स्वच्छता सगळं ठेवण्याचं, स्वच्छता ठेवण्याचं काम आमचं हे मराठा हिंदू देवस्थान ट्रस्ट मंडळ करतं. त्या मंडळाने पुष्कळ लोकोपयोगी कार्यक्रम केलेले आहे, कामं केलेले आहे. मंडळाला आत्ता स्वतःची उत्पन्नाची साधनं तशी फारच कमी आहे. साधारणतः 3.5 ते 4 एकर संस्थानाची जमीन आहे. ती जमीन करार स्वरूपाने देऊन आणि त्या आलेल्या कराराच्या पैशांमधून मंदिराचा वर्षभराचा दिवाबत्ती खर्च, लाईट बिले वगैरे हे सर्व खर्च भागवला जातो. या मंदिराला मोठं असं उत्पन्नाचं कुठे सोर्स नाही आहे, तेवढी एक खंत आहे. उत्पन्नाचे जर स्रोत असते तर अजूनही आम्ही खूप सुधारणा करू शकलो असतो. ही खंत थोडी मनाला जाणवते. भविष्यामध्ये अजूनही आम्हाला काही पर्याय जर सापडले, त्या पर्यायामधून उत्पन्नाचे स्रोत तयार करून आम्ही या ठिकाणी अजूनही सुसज्ज अशी सांस्कृतिक, सामाजिक अशी व्यवस्था उभी करू असं या निमित्तानं सांगावंसं वाटतं. धन्यवाद.
पिंपरी गावामध्ये जे काही मराठा विद्याप्रसारक मराठा हिंदू देवस्थान मंडळ याची खऱ्या अर्थानं निर्मिती ही 1981 साली झाली. याच्या आधी, याच्यापूर्वी हे मंडळ असं चालत होतं की गावाची चार विभागातली 4 8 पंच अशी घेतली जायची आणि ती पंच सगळा गावाचा कारभार बघायची. हा सगळा गावाचा कारभार बघत असताना आमची पूर्वीची प्रॉपर्टी म्हणजे जी काही गावाची जी पंचायती, आता जे मारुतीचं जुनं मंदिर दिसतं, ते शनीचं मंदिर दिसतं, याच ठिकाणी सर्व मंदिरं होती, छोटी छोटी दगडं ठेवलेली. पण ते आमच्या आजोबाच्या पंजोबाच्या काळामध्ये ते मंदिर झालं. आणि त्याच्यानंतर आता जे म्हणाल की मराठा हिंदू देवस्थान मंडळ याची प्रॉपर्टी इथं गट नंबर 7 नंबर आहे आणि एक पांढरी वस्ती म्हणून आहे, तिथं एक 328 म्हणून गट नंबर आहे. आणि आपण आज जिथं उभा आहोत ही पण जागा, ती पण जागा, आणि आता ही इमारत दिसते इथं, ही शनी मंदिराची ही इमारत दिसते, ही सुद्धा त्याची प्रॉपर्टी आहे. ही पूर्वीच्या पंचांनी राखलेली आहे, विकसित केलेली आहे. आणि सगळे विकसित करत असताना हे मंडळ पहिल्यापासून ते एकच काम करायचं, समाजाचं प्रबोधन आणि देवांचं सण उत्सव आणि दिवाबत्ती यांचा एक ठरलेला कार्यक्रम असायचा. त्यांच्या या मंडळाने असं ठरवलं की वराती गावात करायच्या नाही. त्या वर्षी वराती आमच्या गावाच्या पूर्णतः बंद झाल्या, आजतागायत वरात झालेली नाही. पुन्हा एक वर्षी असं ठरलं गेलं की नवरदेव आपल्या गावाच्या बाहेर काढून देत असताना घोड्यावर बसून मिरवायचे नाही, ते ठरलं. ते ठरल्यानंतर गंमत अशी झाली की ते गणपतीचं मंदिर तुम्ही बघितलं असेल की त्या गणपतीच्या मंदिरापासून सगळे नवरदेव एकत्र यायचे, तिथून पायी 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 मिरवणुकीने इथे यायचे. एकच ताशा त्याच्यापुढे असायचा. आला का इकडं आमच्या ग्रामदैवत हे सप्तसिद्ध महाराज मंदिर इथं यथोचित त्याचा समारोप केला जायचा. प्रत्येक नवरदेवाच्या हाती 5-10 रुपये जेणेप्रमाणे जे काय द्यायचं ते करून असे म्हणजे त्याचं सन्मान करायचे गावकरी. आणि ते सुद्धा घोड्यावरून बसायचं. आणि कोरोना काळापासून तर आज झालं की आता ती मिरवणूकसुद्धा बंद पडली. कोणता नवरदेव येतो, नवरी जिंकायला जातो तेही समजत नाही. फोन आला तर कळतं की यांचं लग्न आहे म्हणून मग ते जावं लागतं. म्हणजे असे जे काही समाजाचे प्रबोधनाचे जे कार्य हे आतापर्यंत पूर्वीचे पंच आणि त्याच्यानंतरचं मराठा हिंदू देवस्थान मंडळ हे करीत आलं. आणि या सगळ्या देवदेवतांचे ज्यांच्या म्हणजे प्रॉपर्टी ज्यांच्या मंडळाकडे जमा आहेत त्या सगळ्या प्रॉपर्टीचं घरपट्ट्या असेल, मंदिरपट्ट्या असेल, पाणीपट्टी असेल, लाईटपट्टी असेल, दिवाबत्ती करणे, अमकं तमकं झाडलोट वगैरे यांची सेवा करणे आणि ठेप ठेवणे हे यांचं खरं मूळ उद्दिष्ट. आणि ह्या उद्दिष्टापोटी आता की मग सांगताना राहून गेले की पुढली दीपमाळेचा जो कार्यक्रम जो आहे तो कार्यक्रम एका अज्ञात व्यक्तीने आम्हाला तो मुंबईच्या तो बांधकाम करून दिला. त्या व्यक्तीचे आम्ही पन्हाळ्याच्या वतीनं आता पुन्हा एकदा त्यांचे आभार मानतो आणि दिलेली माहिती एवढीच इथंच संपवतो. आता यानंतर चेअरमन बोलतील, आमच्या संस्थेचे चेअरमन.
मराठा हिंदू देवस्थान ट्रस्टचे चेअरमन, मराठा हिंदू देवस्थानचे चेअरमन मी स्वतः आहे, रतन त्र्यंबक ढिकले. ह्या ठिकाणी देवीची 7 ते 8 ते 10 दिवस अतिशय चांगला उत्सव या ठिकाणी स्वराज्य ग्रुपनं पार पाडला. आमची या देवस्थानची 8 जणांची बॉडी आहे. यापुरती माजी पोलीस पाटील आहे जगन्नाथ बाबा पोलीस पाटील आहे, कैलास ढिकले, दौलत ढिकले. या ठिकाणी 8 जण अतिशय चांगले काम करतात. आम्ही या ठिकाणी जे काम घेतलं ते सगळं एक रुपये एक दिलानी करतो. या ठिकाणी समोर 7 सिद्ध बाबांचं मंदिर आहे आणि त्या मंदिराची अशी परंपरा आहे की या ठिकाणी जो आमदार असेल, खासदार असेल, कोणी असेल, जे पहिलं नारळ फोडलं तर तोच उमेदवार निवडून येतो. आजपर्यंत ती परंपरा अशी आहे. या ठिकाणी जी मंडळाची समजा आमच्या बॉडीवर आमच्या जी जबाबदारी टाकलेली ती आम्ही अतिशय प्रामाणिकपणे पार पाडतो आहे आणि या ठिकाणी पुढे बी पार पाडू. या ठिकाणी कोणतीही शंका नाही, सगळे एक दिलाने काम करतात. माझे पोलीस पाटील हे 35 वर्ष पोलीस पाटील होते आणि ते इकडं पहिले चेअरमन होते. आता विद्यमान पोलीस पाटील आहे कैलास ढिकले, हे पण खूप चांगलं काम करतात. या ठिकाणी कोणतीही अडचण येत नाही, काहीच नाही. आबांनी जसं सांगितलं, बामदास तात्यांनी सांगितलं, त्याप्रमाणे मी जास्त काही बोलत नाही. एवढं बोलून माझं संपलं.
नमस्कार. आज आमच्या मराठा हिंदू देवस्थान ट्रस्ट मंडळाच्या Saptashrungi देवी मंदिर या ठिकाणी एक पाऊल मंदिराकडे या यूट्यूब चॅनलचे संचालक इथं आलेले आहेत. अतिशय उत्कृष्टपणे त्यांनी इथं मुलाखती घेतल्या, मंदिरांची सर्व माहिती घेतली, मंदिरांचं शूटिंग केलं आणि हे मंदिर अतिशय शिल्पकलेचा उत्कृष्ट असा नमुना आहे. तेव्हा या चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करा, लाईक करा अशी विनंती मी मराठा हिंदू देवस्थान ट्रस्ट मंडळाच्या वतीने आपणा सर्वांना करतो. धन्यवाद.
धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका.